व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुमच्या आयुष्यातल्या दुःख, अडचणी, त्रास आम्हाला आपल्या कमेंटद्वारे कळवा आणि आपण सगळे तुमच्या आमच्या ह्या अडचणीसाठी एकत्र प्रार्थना करू. Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री Swami Samarth. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, या सुंदर दिवसाची सुरुवात आजच्या या गोड संदेशाने करूया. देवाने पाठवलेल्या या भक्तिमय व्हिडिओनी करूया. बाळांनो, जीवनात कितीही त्रास होत असला तरी चिंता करत रडत बसायचं नाही. अजिबात कुठला वाईट विचार मनात आणायचा नाही. जे काही हवं आहे, जे काही पाहिजे आहे ते मिळवण्यासाठी प्रयत्न करायचे. आपल्याला कितीही त्रास झाला तरी आपलं दुःख इतरांसोबत सांगत बसू नका. आपल्या जवळच्या व्यक्तीला आपलं दुःख सांगा, कारण प्रत्येकाच्या घरात तुमच्या दुःखासाठी इलाज नाही, पण मात्र लोक तुमच्या दुःखाचा पण मात्र लोक तुमच्या दुःखाचा डोंगर इतरांना जरूर सांगणार आहे. म्हणून स्वतःबद्दल कुठलीही गोष्ट आपल्या इतर जणांना सांगताना दहा वेळा नक्की विचार करा. माझ्या लेकरांनो, आयुष्यात तुमच्यावर कितीही आव्हानं येऊ देत, त्यासाठी तुम्हाला काळजी करण्याची किंवा अश्रू ढाळण्याची गरज नाही. नकारात्मक विचारांना आश्रय देणे टाळा आणि त्याऐवजी आपल्या इच्छा पूर्ण करण्यावरती लक्ष केंद्रित करा. लक्षात ठेवा, अडचणी कितीही मोठ्या वाटत असल्या तरी तुमचे दुःख इतरांसोबत वाटून सांत्वन मिळवणे टाळा. तुमचे दुःख कमी करण्याची क्षमता प्रत्येकाकडे नसते आणि हे जरी खरे असले तरी लोक तुमच्या दुःखाची माहिती आनंदाने लोकांपर्यंत नक्कीच पोहोचवतील. म्हणून कोणतीही गोष्ट इतरांना सांगताना सावधगिरी बाळगा. तसेच वैयक्तिक माहिती इतरांना सांगण्यापूर्वी त्याचा होणारा परिणामाचा काळजीपूर्वक विचार करा. बाळांनो, माणसाला जीवनातील अनेक गोष्टीची माहिती असणे आवश्यक आहे. जर त्याला गोष्टी माहीत नसतील तर लोक त्याला प्रगती करू देणार नाहीत आणि ते त्याला मागे ठेवू शकतात. म्हणून एखाद्या व्यक्तीला काय बोलावे आणि कधी बोलावे हे जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही काय करत आहात किंवा काय करायचे आहे यावर इतरांना जास्त लक्ष केंद्रित करू देऊ नका. जेव्हा तुम्ही काही चांगले काम करत असाल तेव्हा ते इतरांसोबत शेअर करणे टाळा आणि जमल्यास अगदी जवळच्या मित्रांनाही ती गोष्ट सांगणे टाळा. म्हणून तुमच्या योजना स्वतःकडेच ठेवणे आणि केवळ देवावर विश्वास ठेवणे नेहमीच चांगले. इतर लोक तुम्हाला पुढे जाण्यासाठी प्रोत्साहित करण्याऐवजी तुम्हाला खाली आणण्याचा प्रयत्न करू शकतात. म्हणून नकारात्मक लोकांपासून दूर राहायचा प्रयत्न करा. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही एकटे आहेत तर तुम्ही चुकत आहात. तुम्ही कधीच एकटे पडणार नाही, कारण Swami तुमच्या सोबती नेहमी असतील. Swami दिसत नाही, पण त्यांची सावली आपल्या भक्तांवर नेहमीच असते. ज्यावेळी इतर लोक कोणाच्या संसारात डोकावून पाहतात आणि त्याचा दुःखाचा आनंद घेत असतात आणि त्यांच्या दुःखाचा आनंद घेत असतात, अशा लोकांचा संसार कधीच सुखी होत नाही. म्हणून Swami सांगतात की कोणाच्या खाजगी आयुष्यात काय चालले आहे हे डोकावून पाहून त्याचा आनंद लुटू नका, त्याने तुमचंच नुकसान होणार आहे.
कोणालाही आपल्या आयुष्यात ढवळाढवळ करायला देऊ नका आणि हा अधिकार कोणालाही देऊ नका आणि हे लक्षात असू द्या. तुमचे ध्येय काय आहे आणि तुम्हाला काय साध्य करायचे आहे हे तुमच्यापर्यंतच असू द्या. इतरांना ह्यांची कानोकानही माहिती देऊ नका, कारण जीवनात तुम्हाला मोठं आणि यशस्वी व्हायचं असेल तर इतर लोक तुम्हाला आनंदी आणि मोठं होऊ देणार नाही. उलट लोक तुमचं वाईट कसं होईल याची योजना आखत बसतील. जर तुम्हाला अपयशी व्हायचं नसेल तर ह्या गोष्टी आजपासूनच अंमलात आणू द्या. बऱ्याचदा आपण आपल्या जवळील लोकांना आपलंसं समजतो, पण काही जण आपल्याला तसंच समजतील असं नाही. जसं आपल्याला त्यांच्याबद्दल काहीच कल्पना नसते, परंतु त्यांना सर्व काही माहीत असतं. म्हणून प्रत्येक वेळी आपल्या मनातील गोष्ट सर्वांना सांगितली पाहिजे असे नाही आणि जमल्यास इतरांना कधी सांगू नका. भक्तांनो, जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला या गोष्टीचं पालन करणं आवश्यक आहे. इतरांना तुम्ही आपलंसं समजत असता, पण ते तुम्हाला समज इतरांना तुम्ही आपलंसं समजत असता, पण ते तुम्हाला समजतील असं नाही. अशा लोकांना आधी ओळखा आणि त्यांच्या जवळ जायचा प्रयत्नही करू नका. कुणाशीही नाते तोडू नका. जेव्हा तुम्हाला कळेल की अमुक व्यक्तीला तुमच्या यशाचा आनंद होत आहे आणि ती व्यक्ती तुमच्याबद्दल चांगला विचार करत आहे आणि क्षणाक्षणाला तुमच्या प्रयत्नासाठी मदत करत असेल, अशा व्यक्तींवरतीच विश्वास ठेवा. चुकीच्या माणसांवरती विश्वास ठेवून स्वतःचं नुकसान करून देऊ नका. तुम्हाला मोठं व्हायचं असेल तर तुम्हाला हे करावंच लागणार आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुमच्या मार्गात कितीही अडचणी आल्या, कितीही संकटं आली तर त्याचा बाऊ करू नका. कारण जितके तुम्ही लोकांना कारण जितके तुम्ही लोकांना तुम्ही अडचणी आणि संकटच सांगत बसाल तितकाच तुम्हाला त्रास होईल आणि इतरांना त्याचा फायदा घेण्याची संधी मिळेल. त्यामुळे तुम्ही तुमच्या गोष्टी तुमच्याकडेच ठेवा, माझ्याजवळ तुम्ही व्यक्त व्हा. जी आपली जवळची माणसे तुम्ही ओळखून आहात, ज्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवायला तयार झाला आहात, अशा लोकांसमोर व्यक्त व्हा. तीच माणसं ह्यावर उपाय देतील. बाकी सर्वजण तुमच्या दुःखाचा फायदा घेऊन आनंद होतील. म्हणून स्वतःची इतरांमध्ये इज्जत वाढवण्यासाठी आणि तुम्ही स्वतः खुश आहात हे लोकांना दाखवून देण्यासाठी तुम्हाला हे करावंच लागणार आहे. कारण जर तुम्हाला योग्य माहिती असेल तर तुम्हाला कोणापुढे झुकावं लागणार नाही, हे मात्र नक्की आहे. आणि भक्तांनो, जर तुम्ही एखाद्या दुःख गोष्टीचा खूप प्रचार केला, ती गोष्ट सगळ्यांसमोर बोलत राहिला तर त्या गोष्टीची किंमत वाढत नाही. म्हणून एखादे दुःख किंवा चांगली गोष्ट मर्यादित ठेवा, त्याला सगळ्यांसमोर आणू नका. ज्यावेळी ती गोष्ट उंबरठ्याच्या बाहेर जाते, सगळ्यांसमोर येते, तेव्हा त्यालाही काही किंमत राहत नाही. आणि एकदा का ती चव्हाट्यावर आली की गावभर पसरायला वेळ लागत नाही. म्हणून आपल्या आयुष्यात काय चालू आहे, आपल्या बातम्या कोणाला कळू नये यासाठी तुम्हाला ह्या गोष्टीचं पालन करावं लागणार आहे. आज मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्यावर दुर्लक्ष करू नका, त्या आत्मसात करा आणि बघा काही दिवसातच तुमची प्रगती सुरुवात काही दिवसातच तुमची प्रगती व्हायला सुरुवात होईल. जीवनात आपल्या गुरूंचे, आपल्या आई वडिलांचे ऐकलं तर कुणासमोर झुकावं लागणार नाही. म्हणून जीवनात काही त्रुटी उरल्या असतील तर त्या पोहोचवण्याचे काम आमच्या व्हिडिओमार्फत होत आहे. प्रत्येकाला वाटतं की आपण लवकरात लवकर यशस्वी व्हावं, आपले कुटुंब सुखी असावं आणि ह्यासाठी आपण सगळे धडपडत असतो आणि तुमच्या सगळ्यांची इच्छा पूर्ण व्हावं यासाठी देव तुम्हाला मदत करणार आहे. म्हणून लक्षात असू द्या, ते म्हणतात ना, भगवान के घर देर है पर अंधेर नहीं. देवावर विश्वास ठेवा आणि तुमच्या कार्याला लागा, लवकरच तुम्हाला प्रचिती येईल. आणि जर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा आणि लिहा Shree Swami Samarth, Jai Swami Samarth. आणि हा, आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका.